उपक्रम सचिन हा प्रत्येक वर्षी करत असतो.
दिवाळीनिमित्त विधवा अपंग निराधार महिलांना लता सकट देवदासी निराधार सामाजिक संस्था सचिन सकट यांच्या वतीने दिवाळीचे फराळ शिदोरी वाटप करण्यात आले.
दीपकभाईंनी जी आता थोड्या वेळापूर्वी जी खंत बोलून दाखवली, खऱ्या अर्थानं
याप्रसंगी डी एम मामा, मुकुंद काकड, प्रभाकर धेनक, दीपक भोसले यदी मान्यवर तसेच लता सकट यांच्या कुटुंबातील लोकही उपस्थित होते. या दिवाळी शिदोरीचा शेकडो महिलांनी लाभ घेतला.
माझा संघ क्रिकेट खेळत असताना लताताई हे आम्हाला खऱ्या अर्थानं संपूर्ण या रमाबाई नगरामध्ये कोणाचाही सुख सुख असेल, दुःख असेल, त्या ठिकाणी आम्हाला दिसत असत. आणि राजकारणात त्या सक्रिय असल्यामुळे आमचा संघ क्रिकेट खेळत असताना आम्ही टुर्नामेंटमध्ये आम्हाला प्रवेश घ्यायचा होता, एंट्री टाकायची होती, तेव्हा आमच्याकडे तेव्हा मुबलक पैसे नव्हते. आमच्या संघाचे आम्ही तीन चार
कारण की लताताई सकट ह्या लहानपणापासूनच समाजकार्याचा प्याला पिलेला होता आणि त्यामुळे त्यांच्यात ती काम करण्याची धमक होती. त्याचं कारण असं की त्यांचे जे वडील आहेत ते विद्रोही नेते होते. या महाराष्ट्र शासनाला सरकार कोणाचंही असो, सरकारला भीती असायची की विठ्ठलराव साठे कधी काय करतील काय सांगता येणार नाही. विठ्ठलराव साठेनं गाढवाचा मोठ.
वर्ष झाले हा कार्यक्रम करतोय. मला एक स्वतःला अनुभव आला या कार्यक्रमातून. प्रत्येक वेळी की दिवाळी वाटप असं खूप मोठं वाटप नाहीये किंवा आपण लोकांना भरपूर दिवाळी वाटू शकत नाही, परंतु माझ्या परिवारातून माझ्याकडून जेवढी ताकद, तेवढी क्षमता आहे, तिचं नाव जिवंत राहिलं पाहिजे, तिने केलेलं कार्य जिवंत राहिलं पाहिजे. आज डी एम मामांनी सांगितलं, पद्माकर धेनक साहेबांनी सांगितलं, संघदीप केदारे साहेबांनी सांगितलं, लताताई.
गौतम गौतम बुद्ध यांना नमन करून आज आपण दिवंगत लताताई सकट देवासी निराधार महिला सामाजिक संस्था यांच्या वतीने दिवाळीनिमित्त देवदासी व निराधार महिलांसाठी मोफत दिवाळीचे फराळाचे वाटप करत आहोत. सर, लताताई सकट यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर मी नाईन्टी सेवन पासून रमाबाई नगरमध्ये दक्षता कॉलनीमध्ये राहत होतो. तेव्हा मी लहान होतो, कॉलेजला जायचो.
खूप आनंद होत आहे. आमचे मित्र सचिन सकट यांनी त्यांच्या आईचा वारसा हा चालू ठेवलेला आहे, म्हणजे जिवंत ठेवलेलं म्हटलं तरी काय वागं ठरणार नाही आहे. ते त्यांनी आज या रमाबाई कॉलनीमध्ये ज्या गरीब देवदासी महिला, विधवा महिला आहेत त्यांना एकत्र करून आणि प्रत्येक महिलांची दिवाळी चांगली व्हावा या हिशोबाने त्यांनी त्याचे कि किट बनवलेलं आहेत आणि ते फराळाचं किट बनवले आहे. त्यांनी एक आठ ते दहा दिवस यासाठी त्यांनी मेहनत घेतली, स्वतः मार्केटमधून जाऊन किट आणलेत, बनवलेत आणि सर्व महिला खुश आहे. मोठ्या आनंदात उत्साहामध्ये हा कार्यक्रम सुरू आहे आणि संपूर्ण महिलाही खुश आहे यामध्ये. असाच वारसा त्यांनी पुढे नेत राहावा यासाठी आमच्यासारख्या समाजसेवकांची त्यांना कायम सहकार्य राहील. आणि त्यांनी जी काय मेहनत घेतली, म्हणजे आज त्यांची एवढी गरीब परिस्थिती, गरीब परिस्थिती म्हणता येणार नाही, पण एक सा-, सामान्य परिस्थिती असताना सुद्धा त्यांची जी तळमळ आहे गोरगरिबांसाठी ती प्रचंड मोठी आहे आणि त्यांनी असंच कार्य पुढे करत राहावा आणि सर्व देवदासी व विधवा महिलांना आणि सर्व कार्यकर्त्यांना आणि रमाबाईतील सर्व माझ्या बंधूंना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे संघटन ज्या लताताई सकटनी तयार केलं, त्याच्यासोबत आप्पासाहेब भालेराव, विलासजी रुपवते, अनेक कार्यकर्ते झटले. ह्या महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं संघटन, नऊ ते दहा लाख लोकांचं संघटन, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे आजही देवदासीची परिस्थिती आहे खूप भयानक आहे. माझं महाराष्ट्र शासनाला व या सरकारला एकच माझी मागणी आहे, जसं लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जी चालू केली, देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी चालू केली, ती योजना खूप सुंदर आहे. आज महिलांना दर महिना दीड हजार रुपये पेन्शन मिळते, परंतु ह्या समाजातला सर्वात दुर्बल घटक समाज म्हणजे तो देवदासी. त्या देवदासी महिलेला न्याय मिळण्यासाठी आज देवदासीची काय परिस्थिती आहे, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक देवदासी देवाला आपल्या परडीत घेऊन गावोगावी मुंबईमध्ये तुम्ही बघत असाल, त्यांना लोक पाच रुपये, दहा रुपये, दोन रुपये देतात, त्याच्यामध्ये देवदासीचं पुनर्वसन होणार नाही. मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो, सर्वात मोठं देवदासी भवन बनवावं. त्या देव देवदासी भवन जर तयार झालं तर या महाराष्ट्रामध्ये ज्या भरकटणाऱ्या महिला आहेत, फिरतात, त्या महिलांना राहण्यासाठी एक सोय होईल. आज मी पश्चिम महाराष्ट्रात गेलो, उत्तर महाराष्ट्रात गेलो, देवदासींची परिस्थिती खूप भयानक आहे. आणि हे कार्यक्रम करण्याचा एक साध्य होता, लताताई सकट यांनी जे कार्य केलं त्याच्यात छोटेखानी एक का ना हो, आज मुकुंदजी काकड साहेब, पूर्ण आमची टीम, दीपकजी भोसले, आप्पासाहेब भालेराव, आमचे मित्र सचिकांत गोडके यांनी सर्वांनी मला सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम करण्यासाठी मला जी जिद्द केली ह्याच्यामध्ये मुकुंद काकड साहेबांचा खूप मोठा सहभाग आहे.
आज जी शिदोरी म्हणून भेट दिली असेल, पण येणाऱ्या काही दिवसामध्ये काकड साहेबांच्या
नाही नाही आमचं तर पूर्णपणे मी काकड साहेबाला पण सांगितलंय की आम्हाला ह्यावेळी आमचे आमचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांना आम्ही देवदासीसाठी एक पत्र देणार आहे. जर आज देवाभाऊंनी महाराष्ट्रामध्ये एवढं काम काढलंय तर या देवदासी महिलेला पण न्याय मिळाला पाहिजे. जर देवदासी भवन झालं, आज जी बचत महिलांची जी बचत बचत गट योजना आहे त्या योजनेतून महिलांना जे पापड लोणचं या करण्याचा जो उद्योग मिळतो तो उद्योग जर देवदासी महिलांना मिळाला.
सकट ज्यावेळी जिवंत होत्या, लताताई सकट यांनी आपल्या जीवनामध्ये संघर्ष केला. संघर्षातून ते त्यांना बाळकडू आपल्या आईवडिलांकडून मिळालं. संघर्ष करत करत त्या मोठ्या झाल्या आणि ज्या देवदासी निराधार महिला आहेत, ज्या भटकत होत्या महाराष्ट्रामध्ये, ज्यांची भटकंती चालू होती, त्यांना कोणी महाराष्ट्रात विचारत नव्हते, सरकार देखील त्यांना विचारत नव्हतं. अशा लोकांना, या वंचित लोकांना एकत्रित करून त्यांचं एक मोठं संघटन बनवलं. चाळीस लाख फॉर्म भरले. त्यांच्यासोबत आप्पासाहेब भालेराव, विलासभाऊ रुपवते, काकड साहेब असो, सचिन तर लहान होता, असे सर्व लोक, आम्ही देखील कधी कधी जायचो. अशा लोकांचं मोठं संघटन बनवून या महाराष्ट्रामध्ये मोठी निराधार संघटन बनवली आणि त्यांची एक मोठ बनवून शिवाजी पार्कला एक लाख निराधार महिलाचा मोर्चा या विधानसभेवर का त्यांनी काढला आणि त्यांनी एक मागणी केली, प्रत्येक ज्या देवदासी महिला आहेत त्यांना खात्यामध्ये तीन तीन चार चार हजार मिळायला पाहिजे. त्याच गोष्टीची पुनरावृत्ती करून लाडकी बहीण महाराष्ट्र शासनाने काढली आणि आज महिलांना दीड दीड हजार मिळत आहे. ती लताताई सकटची देण आहे. ती लताताई सकट यांची जी मागणी होती तीच मागणी आज महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण या योजनेमध्ये रूपांतर केलं.
लताताई संघ सगळ्या गोष्टी साथ दिली लताताईंना आणि लताताई आता आमच्यात नाही आहे. असेच आम्ही विनंती करतो का आमचा सचिन सकट य लताताईचा मुलगा य य दिवाळीचे कार्यक्रम करतो, सगळे हे करतो, तिच्या मागे त्याला आम्ही साथ देतो. असेच आमचे देवदासी महिलांनी महिलांना गव्हर्मेंटनी आम्हाला आमचे हक्क द्यावी असं आम्ही विनंती करतो आणि आमच्या सचिनला आम्ही.